नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मोठी बातमी समोर आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, लाडकी बहीण योजना मोठी बातमी, लाडकी बहीण योजना बंद होणार, या मोठ्या नेत्यांना वर्तवलं भाकीत. तर या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे की लाडकी बहीण योजना तुमची बंद होणार आहे. ते का बंद होणार आहे हे कारण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजना अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दरमहा 1500 रुपये लाभ दिला जातो. आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत महिलांना उत्सुकता लागली आहे. अशात लाडकी बहीण योजना बंद होणार असे भाकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरे साहेबांनी केलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, आता तुम्हाला फरवरी मार्च हप्ता मिळालेला आहे, पण एप्रिलचा हप्ता केव्हा मिळणार आहे याची उत्सुकता महिलांना लागलेली आहे. तर एक मिळालेल्या माहितीनुसार एप्रिलचा हप्ता तुम्हाला रामनवमीच्या जवळपास मिळण्याची शक्यता आहे. ठीक आहे, रामनवमी जेव्हा राहणार आहे त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी एप्रिलचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. पण यामध्येच लाडकी बहीण योजना तुमची बंद होणार आहे असं भाकीत पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेबांनी केलेली आहे. गुढीपाडव्यानिमित्त दादरच्या शिवाजी पार्कमध्ये मनसेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला संबोधित करताना राज ठाकरे यांनी लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचं वक्तव्य केलं आहे. तर या ठिकाणी कारण पण सांगितलेलं बघा, लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचं भाकीत राज ठाकरे साहेबांनी केलं आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर मोठा आर्थिक बोजा पडत असल्याचे राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार असे आपण आधीही सांगितलं होतं आणि आताही सांगत आहे. लाडकी बहीण योजना जास्त दिवस राहणार नाही. राज्यातील लाडक्या बहिणींना 2100 रुपये निधी केल्यास सरकारवर वर्षाला 63,000 कोटी बोजा पडणार असल्याचंही राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, जर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये निधी दिला तर सरकारला दर वर्षाला 63,000 कोटी रुपये कर्ज काढावं लागेल. 63,000 कोटीचा बोजा सरकारवर पडणार आहे या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर या कारणामुळे तुमची लाडकी बहीण योजना ही बंद होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे असं राज ठाकरे साहेबांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर आता हे लाडकी बहीण योजना सुरू राहणार की बंद होणार आहे हे आपल्याला काही महिन्यात माहिती पडणारच आहे. ठीक आहे, सध्या तरी लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि एप्रिलचा जो हप्ता आहे हा तुम्हाला रामनवमीच्या जवळपास मिळण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.